मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत कृषी अधिष्ठान, माळी आणि कृषी पदविका या तीनही अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया ही चालू झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये या अभ्यासक्रमासाठी काय क्वालिफिकेशन आवश्यक असणार आहे, म्हणजे शैक्षणिक अर्हता काय आवश्यक आहे, तसेच या अभ्यासक्रमांचा कालावधी किती असणार आहे, नेमका हा अभ्यासक्रम काय आहे, त्याचबरोबर तुम्हाला फीस किती भरावी लागणार आहे, कोणत्या कोर्सला किती फीस आहे, तसेच ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला Like करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम आपण प्रमाणपत्र व पदविका शिक्षणक्रम जे उपलब्ध आहेत यांच्या तारखा या ठिकाणी बघूयात. प्रथम प्रवेश अर्ज म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरण्याचा कालावधी हा एक ते पंधरा जून दोन हजार पंचवीस असा आहे. प्रथम फेरी गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस. प्रथम गुणवत्ता यादी प्रवेश फेरी कालावधी पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस. दुसरी गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याचा कालावधी सात जुलै दोन हजार पंचवीस. दुसरी गुणवत्ता यादी प्रवेश फेरी आठ ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस. शिल्लक जागांची माहिती प्रसिद्ध करण्याचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. म्हणजे शिल्लक ज्या राहिलेल्या जागा आहेत त्याला प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, म्हणजे जो अगोदर त्या केंद्रावर उपस्थित राहील त्याची मेरिट लावून त्या ठिकाणी त्यांना त्यांच्यामध्ये सर्वांमध्ये मेरिट लावून त्यांना सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे स्पॉट राऊंड त्यांना ॲडमिशन त्या ठिकाणी देण्यात येईल. ओके, आणि त्यानंतर तुम्हाला पुस्तक वितरण करण्याचा कालावधी हा एक ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस असा असणार आहे. आता यामध्ये बघा, हे जे काही वेगवेगळे अभ्यासक्रम आहेत, वेगवेगळे अभ्यासक्रम कोणकोणत्या विभागावर अवेलेबल आहेत, कोणत्या जे काही रिजन आहेत वेगवेगळे, त्या रिजनमध्ये वेगवेगळे कॉलेजेस आहेत, त्या कॉलेजेसमध्ये तसेच के व्ही के आहे त्यामध्ये कोणकोणते अभ्यासक्रम अवेलेबल आहेत ते या ठिकाणी दिलेलं आहे. यावर एक स्पेशल व्हिडिओ आपण बनवणार आहोत की कोणत्या केंद्रावर कोणते अभ्यासक्रम अवेलेबल आहेत आणि कोणते अवेलेबल नाही आहेत. ओके, आता या ठिकाणी बघा उपलब्ध ते कृषी शिक्षणक्रम आहेत. या ठिकाणी बघा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि कृषी अधिष्ठान प्रमाणपत्र हे दोन प्रमाणपत्र शिक्षणक्रम अवेलेबल आहेत, म्हणजेच आपण शिवंडी आणि टी बारा असे म्हणतो. पदविका शिक्षणक्रममध्ये उद्यानविद्या पदविका, कृषी व्यवसाय व्यवस्थापन पदविका, कृषी पत्रकारिता पदविका, फळबागा उत्पादन पदविका, भाजीपाला उत्पादन पदविका, फुलशेती व प्रांगण उद्यान पदविका हे पदविका अभ्यासक्रम या ठिकाणी उपलब्ध आहेत. ओके, आता या ठिकाणी पुढे बघा, जो माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र शिक्षणक्रम आहे याचा कालावधी हा एक वर्षाचा असणार आहे. कृषी अधिष्ठान अभ्यासक्रम हा देखील एक वर्ष नंतर बाकीच्या उद्यानविद्या पदविका ज्या आहेत सर्व उद्यानविद्या पदविका, कृषी व्यवसाय व्यवस्थापन पदविका, कृषी पत्रकारिता, फळबागा उत्पादन पदविका, भाजीपाला उत्पादन पदविका, फुलशेती व प्रांगण उद्यान पदविका हे सर्व दोन वर्षाचा अभ्यासक्रमाचा कालावधी आहे. आता बघा, शिक्षणक्रम तुम्हाला माळी प्रश माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र शिक्षणक्रमासाठी तुम्हाला एकूण जे वर्षभराचं शुल्क लागणार आहे ते आहे आठ हजार एकशे तीस रुपये. त्याचबरोबर बघा, कृषी अधिष्ठान शिक्षणक्रम यासाठी तुम्हाला शुल्क लागणार आहे आठ हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये. तसेच या ठिकाणी जे काही बाकी पदविका अभ्यासक्रम आहेत त्या अभ्यासक्रमासाठी तुम्हाला एकूण शुल्क लागणार आहे आठ हजार सातशे अठरा रुपये. ओके, तर अशा पद्धतीने प्रत्येक याच्यासाठी प्रत्येक कोर्ससाठी ही फीस वेगवेगळी अवेलेबल असणार आहे. या ठिकाणी बघा, एस सी प्रवर्गासाठी तेरा टक्के आरक्षण आहे, एस टीसाठी साठ टक्के आहे, व्ही जे एसाठी तीन टक्के आहे, एन टी बीसाठी अडीच टक्के आहे, एन टी सीसाठी साडेतीन टक्के आहे, एन टी डीसाठी दोन टक्के आहे, एस बी सी दोन टक्के, ओ बी सी एकोणीस टक्के, एस ई बी सी दहा टक्के, ई डब्ल्यू एस दहा टक्के, ओपनसाठी अठ्ठावीस टक्के, एकूण अशा शंभर टक्के जागा या ठिकाणी भरल्या जातात. ओके, त्यानंतर समांतर आरक्षण देखील आहे. महिलांसाठी तीस टक्के, प्रकल्प बाधितसाठी चार टक्के, अपंग व्यक्ती पाच टक्के, स्वतंत्र सैनिक दोन टक्के, ओके, माजी सैनिक दोन टक्के. ओके, अशा पद्धतीचं आरक्षण देखील या ठिकाणी अवेलेबल आहे. आता यानंतर आपण बघूयात की ऑनलाईन अर्ज हा नेमका कसा भरायचा आहे, कोणत्या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोमवर जायचं आहे आणि या ठिकाणी वाय सी एम यू असं सर्च करायचं आहे. त्यानंतर पहिली जी लिंक आहे Y C H T T P S semicolon double slash Y C M U dash dot digital university dot A C यावर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर बघा, तुम्हाला इथे अनाउन्समेंट सेक्शनमध्ये admission process for agriculture courses academic year twenty twenty five twenty six click here येथे क्लिक करायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट जाऊन त्या ठिकाणी ऑनलाईन प्रोसेस करू शकता. तर या ठिकाणी बघा, अप्लाय फॉर या ठिकाणी सूचना आहेत वेगवेगळ्या. ओके, आणि यानंतर तुम्हाला सूचना या काय आहेत बघा, या सूचना दुसऱ्या काही नसून आपण ज्या काही आता बघितल्या आहेत की एक ते पंधरा जूनपर्यंत तुमचे प्र ऑनलाईन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला प्रॉस्पेक्टस व्यवस्थितपणे वाचून तुमचं जे काही फोटोकॉपी आहे, स्वाक्षरी आहे, ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला व्यवस्थित तुमच्यासोबत घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज भरायचा आहे. हेच या ठिकाणी सूचना आहे. ओके, बघा, तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी या ठिकाणी अप्लाय ऑनलाईन फॉर कॅन्डिडेटवर क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे जर पी आर एन नंबर असेल वाय सी एम यूचा तर येस येस करायचं आहे. आणि जर बघा मग या ठिकाणी तुमचा प्रोग्राम या ठिकाणी निवडायचा आहे आणि तिथं प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. समजा तुमचा हा झाला आहे तर प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडं पी आर एन नंबर नसेल तर नो यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. आणि सर्च पी आर एन किंवा क्लिक केलं तर तुमचं पुढे तुम्हाला रजिस्ट्रेशन हे करायचं आहे आणि त्या ठिकाणी पुन्हा तुम्हाला ऑनलाईन अर्ज हा भरायचा आहे. ओके, आता बघा, यानंतर ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड मिळेल. त्यानुसार तुम्ही साइन इन करून परत तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. आता ज्या काही सूचना आहेत त्या आपण बघूयात. बघा, विविध कृषी शिक्षणक्रम म्हणजेच प्रमाणपत्र शिक्षणक्रम, पदविका शिक्षणक्रम यासाठी प्रवेश अर्ज भरण्याची मुदत ही एक जून ते पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत असेल. विद्यापीठाने संपूर्ण प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीनेच घेण्याचे निश्चित केलेले आहे. कृषी शिक्षणक्रमास प्रवेश घेण्यापूर्वी डावीकडील बाजूस असलेल्या कृषी शिक्षणक्रम माहिती पुस्तिकाचं प्रॉस्पेक्टस तुम्हाला वाचायचं आहे, शेड्यूल वाचायचं आहे. त्याचबरोबर प्रवेश अर्ज भरण्याबाबतचे प्रेझेंटेशन याचा वापर करून म्हणजे याचा सर्व संपूर्ण माहिती मी तुम्हाला ऑलरेडी दिलेलीच आहे. ओके, आणि प्रॉस्पेक्टसची लिंक देखील तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन प्रॉस्पेक्टस डाउनलोड करून घेऊ शकता. सदरील ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी विद्यार्थ्याकडे पासपोर्ट साईज फोटोकॉपी, स्वतःची स्वाक्षरी असलेली फोटोकॉपी, तसेच आरक्षणाचा लाभ घेणार असल्यास त्यासंबंधीचे आरक्षण वर्गातील विविध दाखले, प्रमाणपत्रे म्हणजे सामाजिक आरक्षणाचे तसेच समांतर आरक्षणाचे प्रमाणपत्रे, महिला, माजी सैनिक इत्यादी, प्रकल्पबाधित इत्यादी बाबींचे अधिकृत मूळ दाखले, प्रमाणपत्रे यांच्या पूर्णतः सुस्पष्टपणे स्कॅन केलेल्या सॉफ्ट फोटोकॉपी स्वतःकडे ऑनलाईन प्रवेश अर्ज संबंधित ठिकाणी अपलोड करण्यासाठी तयार ठेवाव्यात. तसेच विद्यार्थी सदरील ऑनलाईन प्रवेश अर्ज स्वतःला त्याला उपलब्ध असलेल्या संगणकावर भरू शकेल. तथापि यासाठी अडचण असल्यास विद्यार्थ्यांनी संबंधित कृषी शिक्षण केंद्राकडे मदत घ्यावी. तुम्ही स्वतःच्या मोबाईलवर देखील हा फॉर्म भरू शकता. विद्यापीठाने विहित केलेल्या कालावधीमध्ये संपूर्णतः अचूकपणे भरलेला, सत्यता असलेला तसेच सर्व अपलोड केलेले कागदपत्रे सुस्पष्ट दिसतील असे स्कॅन केलेले प्रवेश अर्ज पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी ग्राह्य धरण्यात येईल याची काळजी घेणं गरजेचं आहे. प्रवेशासंबंधीचे सर्व नियम, परिनियम तसेच आपण हमीपत्राद्वारे दिलेली माहिती ही दोन हजार पंचवीस सव्वीस तुकडीच्या माहिती पुस्तिकेतील नियमांचे पालन करणे आपणास बंधनकारक राहील. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना झालेल्या कोणत्याही स्वरूपाच्या चुकीमुळे आपला प्रवेश अर्ज संपूर्ण प्र प्रवेश प्रक्रियेतून पूर्णपणे रद्द करण्यात येईल. ऑनलाईन प्रवेश प्रवेश अर्ज भरण्यापूर्वी ह्या प्रणालीचा प्रथमच वापर करणाऱ्या उमेदवारांनी युजर I D व पासवर्ड मिळवण्यासाठी वर दिलेल्या अप्लाय फॉर ऑनलाईन कॅन्डिडेट्स बटनवर क्लिक करून नोंदणी करायची. अगोदर नोंदणी करायची, जे जे की नवीनच प्रवेश घेत आहेत वाय सी एम यूमध्ये त्यांच्यासाठी. ओके, ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तुमचा स्वतःचा युजर I D आणि पासवर्ड मिळेल. कृपया आपला लॉग इन I D आणि पासवर्ड भविष्यातील दळणवळणासाठी जतन करून ठेवावा. कृपया आप आपला लॉग इन I D आणि पासवर्ड हा गुप्त ठेवणं गरजेचं आहे. उजवीकडील बाजूस असलेल्या युजर I D आणि पासवर्ड टाकण्यात तुमचा स्वतःचा युजर I D आणि पासवर्ड वापरून आपण ऑनलाईन प्रवेश घेऊ शकता. म्हणजे या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरू शकता. या ठिकाणी बघा, या ठिकाणी खाली उजव्या बाजूला आहे log in I D, password. Okay, आणि या पद्धतीने तुम्ही तुमचा ऑनलाईन अर्ज हा करू शकता. धन्यवाद.